बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या 75व्या वाढदिवसानिमित्त भारतीय जनता पार्टी देशभरात सर्वत्र सेवा सुशासन पंधरवडा साजरा करत आहे. भारतीय जनता पार्टीचे युवा नेते विशाल परब यांनीही महाराष्ट्र भाजपा प्रदेशाध्यक्ष श्री रवींद्रजी चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली या सेवा पंधरवड्यात विविध सेवाभावी उपक्रमांचे नियोजन केलेले आहे. कोकणातील जनतेच्या आरोग्यविषयक समस्यांबाबत अनेक स्तरावर सातत्याने चर्चा होत असते, परंतु या चर्चेच्या पलीकडे जात भाजपा नेते युवा उद्योजक विशाल परब यांनी एक आगळा वेगळा कार्यक्रम सावंतवाडी विधानसभा मतदारसंघात आयोजित केला आहे. इथल्या जनतेसाठी श्री विशाल परब यांच्या वतीने फिरता डिजिटल दवाखाना सुरू करण्यात आला आहे. या उपक्रमाद्वारे ग्रामीण व दुर्गम भागातील नागरिकांची आरोग्यविषयक तपासणी व्हावी आणि त्यांना तात्काळ व मोफत आरोग्यसेवा मिळावी हा उद्देश आहे. आधुनिक तंत्रज्ञानावर आधारित या फिरत्या दवाखान्यात 100 पेक्षा जास्त तपासण्या करण्यात येत आहेत. आरोग्य तपासणीनंतर 5 ते 10 मिनिटात तपासणी रिपोर्ट मिळतील. संपूर्ण शरीर तपासणी, हिमोग्लोबिन, कोलेस्ट्रॉल, शरीर तापमान, रक्तदाब, हृदय तपासणी, ECG, urine test, oxygen पातळी आदी विविध टेस्ट तपासणी दरम्यान केले जाणार आहेत. जनतेच्या आरोग्याची काळजी घेणाऱ्या या सेवाभावी उपक्रमाची चर्चा संपूर्ण महाराष्ट्रात कौतुकाने केली जात आहे. या उपक्रमाचे उद्घाटन करताना विशाल परब म्हणाले की, प्रदेशाध्यक्ष रवींद्रजी चव्हाण साहेब यांच्या प्रेरणेने आणि मार्गदर्शनाने माझी ही संकल्पना साकारली जाते याचे मला समाधान वाटते. जनतेच्या आरोग्याच्या प्रश्नांसाठी मी काम सुरू केले असून प्रत्येक नागरिकाचे स्वास्थ्य सुरक्षित राहावे यासाठी भविष्यात गोरगरीब जनतेला परवडेल असे अद्ययावत मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल सावंतवाडीत उभे करणे हे माझे ध्येय आहे. आजचा उपक्रम हा त्या दिशेने वाटचाल करणारा संकल्प आहे आणि भाजपा प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण तसेच वरिष्ठ भाजपा नेत्यांच्या मार्गदर्शनातून लवकरच मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल उभे केले जाईल.
सन्माननीय सगळ्यांचे लाडके पंतप्रधान सन्माननीय नरेंद्रजी मोदी साहेब यांचा वाढदिवस आणि या वाढदिवसानिमित्त कोणताही गाजावाजा न करता पूर्ण देशभर म्हणा किंवा जगभरामध्ये एक आगळा वेगळा कार्यक्रम पूर्ण देशभरात सकाळी मला वाटतं 3-3:30 वाजल्यापासून दिल्लीपासून ते गल्लीपर्यंत, केरलापासून ते दिल्लीपर्यंत, ते जम्मू काश्मीरपर्यंत संपूर्ण प्रत्येक गावोगावी, शहरामध्ये, वाडीवाडीवरती एकच पंधरवड्याचा एक दिन साजरा केला जातो. तो आज सुरुवात झालेला आहे आणि आपण तळकोकणामध्ये आहोत आणि या तळकोकणामध्ये गोवा आणि महाराष्ट्राच्या एका बाउंड्रीवरती एका छोट्याशा गावामध्ये असलेल्या वस्तीच्या ठिकाणी डिंगणे म्हणून आपलं हा गाव आहे. ही गावं दरीखोऱ्यामध्ये आणि सह्याद्रीच्या पट्ट्यातील गावं आहेत आणि या गावामध्ये असा प्रकारचा कार्यक्रम घ्यायची एक इच्छा, माझी इच्छा होतीच, परंतु खरोखर इच्छा जर कोणाचे आभार मानायचे तर सन्माननीय प्रदेश अध्यक्ष रवींद्रजी चव्हाण साहेब यांच्यासाठी आपण आज जोरदार टाळ्या वाजवूया. कारण ही संकल्पना घेणे अनेक वर्ष सन्माननीय प्रदेश अध्यक्ष साहेब रवींद्रजी चव्हाण साहेब सांगत होते की आपल्या कोकणातील प्रत्येक गावागावामध्ये फिरता डिजिटल दवाखाना जावा, कारण गोरगरीब जनता आहे. आता आपण कॅमेऱ्याच्या माध्यमातून पहा की आपण ही गोरगरीब जनता म्हटल्यानंतर आमचे आजी आहेत, सर्व वयस्कर मंडळी आहेत सर्व. या लोकांना सकाळी उठून एसटीत बसून सावंतवाडी नाही तर बांदा नाही तर इतर ठिकाणी शहरामध्ये जावं लागतं, बरोबर ना सरपंच साहेब? तर असं परिस्थिती पाहिल्यानंतर सन्माननीय साहेबांनी म्हटलं की डिजिटल दवाखाना असावा आणि ही संकल्पना फक्त प्रत्यक्षात उतरवण्यासाठी आमचे सन्माननीय हायकोर्टचे ॲडव्होकेट अनिलजी नेरवडेकर सर यांनी ती संकल्पना टेक्निकली घेतली की आपण कार्यक्रम हा फक्त शहरामध्ये घेतो, बरोबर ना, सावंतवाडी म्हणा, दोडामार्ग किंवा बांदा म्हणा, तर असं न करता आपण ग्रामीण भागामध्ये जाऊया आणि त्याचं उद्घाटन, त्याचं श्रेय सरपंच असतील, उपसरपंच मॅडम असतील किंवा त्यांचे सदस्य बॉडी असतील, या सर्वांना आणि आम्ही या डिंगणे गावातील ग्रामस्थांना मिळालं, त्यामुळे जोरदार टाळ्या मारायला हरकत नाही. आज या ठिकाणी हा कार्यक्रम सुरुवात झालेला आहे. 15 दिवसाचा हा कार्यक्रम आहे. मला असं वाटतं की 15 दिवसांनी काहीच होणार नाही, कारण गावागावात पोचणं सोपं नसतं. परंतु आमचं डिजिटलची सगळी संकल्पना ज्यांनी राबवली, सन्मान्य साहेब असतील, प्रदेश अध्यक्ष साहेब आहेत किंवा आमचे वरिष्ठ सर्व मंडळी बीजेपीची, सर्वांनी सांगितलं की 15 दिवसाच्या ठिकाणी 1 महिना हा दवाखाना फिरावा, तर आम्ही त्या ठिकाणी होकार दिला. पुन्हा एकदा टाळ्या द्यायला हरकत नाही. एकदम मोफत आहे, म्हणजे असं काही नाही की ही गोष्ट जी आहे ती मोफत आहे, तात्काळ ताबडतोब रिपोर्ट मिळतो. आणि या ठिकाणी आपल्या या सर्व आलेल्या मंडळींना मी धन्यवाद देतो. मी जास्त वेळ घेत नाही, कारण सकाळपासून खूप गर्दी होत चाललेली आहे आणि रात्री संध्याकाळी 7-8 वाजेपर्यंत हा दवाखाना चालू राहील. अनेक ठिकाणच्या गावात ग्रामीण भागामध्ये ही गाडी फिरती राहील, शहरामध्ये पण जाईल, पण शहरापेक्षा ग्रामीण भागामध्ये दोडामार्ग असेल, वेंगुर्ला असेल, सावंतवाडी असेल, आंबोलीच्या त्या पायथ्याखालीपर्यंत असेल, सर्वत्र गाडी फिरेल. मी धन्यवाद देतो या गावच्या ग्रामस्थांना, आलेल्या सर्व डॉक्टर किंवा सर्व मंडळींना. त्याचप्रमाणे आज हा कार्यक्रम सन्माननीय सर्वांचे लाडके पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेबांचा वाढदिवसानिमित्त आज कार्यक्रम अरेंज केलेला आहे.
या डिजिटल फिरत्या दवाखान्यामुळे गावागावातील नागरिकांना घरच्या घरी आधुनिक तपासणी उपचार उपलब्ध मिळतील. तसेच आरोग्याबद्दल जनजागृती होऊन प्रतिबंधात्मक उपाययोजनांना चालना मिळेल अशी अपेक्षा आहे. भाजपा नेते युवा उद्योजक श्री विशाल परब यांच्या आगळ्या वेगळ्या सर्वसामान्य गोरगरीब जनतेच्या हिताच्या या उपक्रमाचे सर्वत्र कौतुक होत आहे.
कार्यक्रमाच्या शुभारंभ प्रसंगी भाजपा नेते विशाल परब यांच्या समेत ॲडव्होकेट अनिल निरवडेकर, बांदा मंडळ अध्यक्ष स्वागत नाटेकर, उपाध्यक्ष गुरुदत्त कल्याणकर, शक्ती केंद्र प्रमुख जयेश सावंत, सरपंच श्री संजय डिंगणेकर, उपसरपंच शैलजा नाडकर्णी, श्री रंगनाथ गवस, आदेश सावंत, संजय नाईक, अमेय पै, सौ गीता सावंत, सौ आरोही गवस, बूथ अध्यक्ष श्री राजन सावंत, माजी सरपंच श्री नाना सावंत, महादेव सावंत, आनंद सावंत, फटू सावंत, नितीन राऊळ, केतन आजगावकर आदी मान्यवर भाजपा पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow.com.